हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipesमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण इथे रोस्टेड कलेजी पेठा करणार आहोत. खूप टेस्टी आणि साध्या सोप्या पद्धतीने घरगुती मसाल्यामध्ये करणार आहोत. तर कसं करायचं आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. इथे आपण कलेजी पेठा रोस्ट करणार आहोत. त्यासाठी इथे बघू शकता, इथे अशा प्रकारे मी कलेजी पेठा कट करून घेतलेले आहेत. इथे आपण प्लेटमध्ये मसाला घेणार आहोत. इथे घरगुती मी आगरी मसाला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हळद, इथे मी काश्मीरी मसाला घेतलेला आहे, काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. रंग येण्यासाठी आपण तो वापरणार आहोत. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडं आपण तेल टाकणार आहोत. बेसिक मसाल्यापासून आपण मस्त चविष्ट असे कलेजी पेठा रोस्ट करणार आहोत. इथे आपण तेल लावून ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या मसाल्यामध्ये आपण एक कलेजी पेठा टाकून मिक्स करून घ्यायचे. इथे सर्व मसाला मिक्स केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी स्टिक घेतलेली आहे अशा प्रकारची, त्याला आपण इथे कलेजी आणि पेठा लावून घ्यायचे. इथे आपण सर्व असं कलेजी पेठा लावून घेऊया. इथे बघा, असं मी स्टिकला सर्व कलेजी पेठा लावून घेतलेला आहे. इथे गॅस चालू केलेला आहे, त्याच्यावरती आपण हे ठेवून कलेजी पेठे भाजून घ्यायचे. अल्टी पलटी करून आपल्याला दोन्ही बाजूनी छान ते भाजून घ्यायचे. इथे बघा किती मस्त आपला कलेजी पेठा रोस्ट झालेले आहेत, छान भाजले गेलेत. आपण गॅसवरती ते भाजले गेलेत. आता हे आपण एक एक काढून घेऊयात प्लेटमध्ये. खूप मस्त लागतात खायला, त्याच्याबरोबर मेयोनीज असेल तर खूपच मजा येते. किती मस्त झालेले आहे बघू शकता. तर नक्की बनवा आणि कलेजी पेठ्याचा आनंद घ्या. खरंच सांगते, एवढे मस्त लागतात ना. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.